आणि खूप चांगल्या पद्धतीने शाळेचे शिक्षक विभाग आणि तुमच्या माता पालक गट, मी आज जे बघितलं मी खूप खुश झालेलो आहे, खूप उत्साहित झालेलो आहे. कारण ज्या पद्धतीने मी व्हिडिओ टी व्हीमध्ये बघायचो, न्यूजपेपरमध्ये बघायचो, आज मी प्रत्यक्षात मी बघितलेलं आहे, तर खूप आनंद झाला आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
बहुत खुश है और
आप लोगों की एनर्जी एनर्जी को देख के बहुत अच्छा लगा.
देखने हैं, मतलब इतनी एनर्जी, इतना सब कुछ, बहुत ऐसा खुशी हो रहा है कि जो भी काम हो रहा है वो बहुत ज़रूरी हो रहा है, ऐसा लग रहा है, और आगे भी ऐसा होना चाहिए, है ना?
ऐसे हर बात हैं, एक दूसरे की बात में ऐड कर रहे हैं, ये दोस्ती देख के बहुत अच्छा लगा.
हाँ, ये यही ज़रूरी है, है ना?
नाही ते बनवतात, ते बनवतात. इन्फ्लुएंस किया है, मतलब वो बहुत बड़ा इन्फ्लुएंसर बन रही है उसके जीवन में.
हाँ, जो हमें चाहिए था.
और मैं चाहती हूँ कि मुझे बाकी भी बताएं कि उन्होंने करा, कर दिया, या बाकियों को लग रहा है कि वो अब अपने बच्चों का लर्निंग पाथ इन्फ्लुएंस.
हाँ, करा करा.
आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या सगळ्या माता पालकांना शुभेच्छा. खरं तर आजचा दिवस तुमच्यासाठी आहे, ठीक आहे. आणि आपण जो कार्यक्रम, म्हणजे तुम्ही एवढं चांगलं बोलता, एवढं चांगलं सगळं काम आहे, आणि मी नेहमी सांगत आलो की चांगली बाब अशी आहे की पूर्ण विभागामध्ये जैतापूर गाव आणि जैतापूरच्या आपल्या माता पालक आणि शाळा, ओके, तर हे ऑल म्हणजे आठ हजार शाळांपैकी हे सगळ्यात बेस्ट शाळा, बेस्ट गाव आणि बेस्ट माता पालक गट जर का अवॉर्ड द्यायचा असेल तर तो नक्कीच आपल्याकडून झाला पाहिजे असं मी म्हणतो. आमचं काम आहे ह्या कार्यक्रमाला पुढे घेऊन जाणे, परंतु या कार्यक्रमाची नीव जी आहे ते खरं तर आपण याच्यासाठी हा कार्यक्रम उभा केला की माता पालकांना, जे माता पालक आहेत, जरी उद्देश असेल की मुलांच्या अभ्यासात तुमची मदत होणे, तुमचा आणि मुलांसोबत तुमचं समन्वय तुमचा साधता यावा, हा जरी उद्देश असेल, पण याच्या मागचा एक मोठा उद्देश तो पण आहे की महिलाला महिला म्हणून जगता यावं, ओके. कारण की आणि मला आपण एक एक्सरसाइज आता गेल्या चार म्हणजे मागच्या महिन्यापासून आम्ही एक एक्सरसाइज करत होतो आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो की महिला नेमकं काय फील करतात जेव्हा हे आयडिया व्हिडिओ करतात तेव्हा त्यांच्या काय काय चालू आहे. तर मग हे पूर्ण काम विसरून गेलेलं असतात जेव्हा हे करतात आयडिया व्हिडिओ तेव्हा. तर मग जेव्हा तुम्ही खेळता तेव्हा तुमचं बाकीचं तुमचं सगळं टेन्शन तुम्ही विसरून गेलेलं असता, जेव्हा तुम्ही मुलांसोबत असता तेव्हा तुम्ही सगळं ते विसरून गेलेलं असता आणि तुम्ही प्रॉपर कुठल्या गोष्टीला वेळ देता तर त्या त्या टायमाला वेळ देता, त्या खेळाला वेळ देता. तर हे महत्वाचं आहे. तुम्ही पण एन्जॉय करताय, बरेचसे विकास होता त्याच्यामधनं, म्हणजे तुम्ही खेळताय तर तुमचं मेंटली स्ट्रेस थोडा कमी होतोय, मुलं तर शिकताच आहेत तुमच्याकडनं आणि तुमच्यामध्ये आणि मुलांमध्ये कम्युनिकेशन होत आहे. तर मी तर याची गॅरंटी देतो, जर का असंच वेल अँड गुड जर का हे सगळं चालत राहिलं तर जे म्हणतो आपण की जे प्रथा आहेत भारताच्या की लग्न झाल्यानंतर मुलांची मुलं आई वडिलांना तेवढं नाकारतात आणि याचे ज्वलंत उदाहरण मी प्रत्येक वेळी मी अशा न्यूज वाचत राहतो, काय माझ्याच वाचण्यात येतं, माहित नाही काय लॉजिक आहे ते, परंतु आहे की पैसा, संपत्ती आणि जे काही चाललंय, आपण जे काही कमावून ठेवतोय हे कुठेही उपयोगात येणार नाही, कोणाच्याच येणार नाही, माझ्या नाही, तुमच्या नाही आणि कोणाच्याच नाही. म्हणून मग जे संस्कार मुलांवर आपण घालतोय ते फार महत्वाचे आहेत. फक्त माझं एवढंच आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर का चार महिलांसोबत जरी त्या घटना घडल्या नाहीत, मुलांना घराच्या बाहेर, मुलांनी घराच्या बाहेर तुम्हाला नाही काढलं तर आम्ही म्हणू की कार्यक्रम सक्सेस झाला, कारण की तुम्ही आता मुलांना वेळ देताय. ओके, आणि हा वेळ फार महत्वाचा आहे. नंतर तुम्ही मुलांना वेळ द्या नका देऊ काही फरक पडत नाही, कारण की मुलं बारा वर्षाची किंवा पंधरा सोळा अठरा वर्षाच्या नंतर जी मुलं मोठी होतात ते ऑब्व्हियसली आईवडिलांकडे नसतातच, कारण की शिक्षणाच्या पुढचा प्रभाव त्यांचा गाठायचा असतो त्यांना, त्याच्यामुळे मग ते बाहेर असतात, तुमच्यापासून लांब असतात. फक्त हाच तो प्रायमरीचा पार्ट आहे की या वेळेला ती मुलं तुमच्या जवळ असतात. म्हणून तुम्हाला जे काही मुलांसोबत वेळ घालवायचा आहे, जे काही त्यांना सांगायचं आहे, जे काही समज द्यायची आहे ते तुम्हाला आताच त्यांना द्यायचे आहे. ओके, आता तो पण पार्ट येतो की तुम्ही मुलांना कशा पद्धतीने समजवताय. तर मग मुलांना मुलगा होऊन किंवा मुलं होऊन आपल्याला त्यांना सांगणं महत्वाचं असते की बाबा हा जो पार्ट आहे हा असा आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे. समाजामध्ये ज्या घटना घडतायत त्याला थोडं डोळ्यासमोर ठेवून तुम्ही त्या पद्धतीने मुलांसोबत केलं पाहिजे. आयडिया व्हिडिओ आणि कार्यक्रम हा तर आहे, आयडिया व्हिडिओ हे काही पूर्ण आपलं ते पाच मिनिटाच्या याच्यामध्ये काही फार मोठं सायन्स आपण हे करत नाही, परंतु तुमच्या वाचनात जर का बऱ्याचशा गोष्टी आणखीन आल्या तर मला असं वाटतं तुम्ही पुस्तकं वाचायला पाहिजेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही आता चांगलं काम करताय तर आयडिया व्हिडिओवर सीमित न राहता तुम्ही याच्या पलीकडे.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचवरील सर्वच मान्यवर आणि या शाळेचे, आपल्या जैतापूर जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, मी सर तुम्ही जसं सांगितलं की आज तुमचे मुलं सकाळच्या चार वाजेपासून उठलेले आहेत आणि चार वाजेपासून तर आता सव्वा सात झाले, तर सव्वा सात पर्यंत त्यांचा उत्साह जसाच्या तसा आहे. तर आज मी पण प्रजासत्ताक दिन होता त्याच्यामुळे सकाळीच उठले आणि सकाळी सहा वाजेपासून इथे माझा कार्यक्रमाला सुरुवात झाली. संभाजीनगरवरून निघाले आणि आत्ता मधला जो वेळ होता चार ते पाचचा, तर असं वाटत होतं की आता घरी जावं आणि झोपून राहावं. हे दिवसभर थकलेली, परंतु जशी जैतापूरमध्ये आले आणि जसं तुमचं शाळा बघितली तर माझ्यात पण एवढा जोश आलाय की अजून मी तीन चार कार्यक्रम तरी अटेंड करू शकते, एवढा जोश तुम्हाला सगळ्यांना बघून माझ्यामध्ये आला. आजच्या या दिवशी आपल्या शिक्षकांसाठी जर काही म्हणायचं असेल तर मी आपल्या सर्वांना एकच म्हणेल की हँड्सअप, याच्या पलीकडे काहीच नाही. कारण अतिशय चांगलं स्कूल तुम्ही या ठिकाणी हे सजवलेलं आहे, हे केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पण अतिशय चांगलं या ठिकाणी तुम्ही घडवलेलं आहे. आणि मलाही या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की मी पण एक जिल्हा परिषदचीच विद्यार्थिनी आहे.
कारण माझ्या आई बसलेले विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी तुम्ही खूप नशीबवान आहेत. कारण आपल्या शाळेबद्दल असं सांगू नये, परंतु तुमच्यासारखे सर जर आम्हाला सगळ्यांना मिळाले असते तर नक्कीच आज आम्ही सुद्धा एक वेगळ्या उंचीवर त्या ठिकाणी असतो. कारण एवढं आहे, उंचीवर आहे असं म्हणता येणार नाही, परंतु सर जे हे तुम्ही आज या मुलांना देतायत ते आमच्या काळात आम्हाला मिळालेलं नाहीये. आणि की सर आपल्या शाळेची एक ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी झाली पाहिजे चांगल्या प्रकारे. कारण आज मी शाळेत आले म्हणून मला माहिती झालं की जैतापूरची शाळा अशी आहे, परंतु आपल्या तालुक्यातल्या.